नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या की आम्हाला गळफांदी नसलेले वाण सांगा, त्याचा व्हिडिओ आपण बनवला. आम्हाला कोरडवाहू जमिनीमध्ये चालणारे वाण सांगा, त्याचाही आपण बनवला. मित्रांनो, आपण जवळजवळ सगळ्याच सेगमेंटमध्ये व्हिडिओ बनवतो, जेणेकरून प्रत्येक कॅटेगरीच्या शेतकऱ्याला त्याला वाण निवडायला मदत होईल. मग त्याच्यामध्ये चोपन्न जमीन असेल, म्हणजे ज्या ठिकाणी पाणी साचून राहतं अशा जमिनीमधले शेतकरी असतील, जिरायतीवाले जमिनीवाले शेतकरी असतील किंवा बागायतीवाले शेतकरी असतील किंवा आणखी मग ज्यांना कॉन्ट्रॅक्ट घेऊन करायचं आहे असे शेतकरी असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर वाण हा पाहिजे असतो. तसेच काही शेतकऱ्यांनी कमेंट केली की आम्हाला जास्त गळफांदी असलेला वाण सांगा. तर मित्रांनो, इथं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैयक्तिक माझा अनुभव शेअर करणार आहे. त्यासोबत बऱ्याच शेतकऱ्यांचा एका प्रश्नाचं उत्तर मी परत या व्हिडिओमध्ये देणार आहे. ॲक्च्युली मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. यामध्ये पहिला प्रश्न की सगळ्यात जास्त गळफांदी असलेला वाण सांगा. दुसरा प्रश्न, तुम्ही दफ्तरी हा वाण लावला होता, त्या वाणाचं काय झालं? तर हा प्रश्न मला बऱ्याच वेळा विचारला, त्याच्यावर मी 2 वेळा व्हिडिओ पण दिले, परंतु बहुतेक तो व्हिडिओ तुमच्या पाहण्यामध्ये नाही गेला, त्यामुळं परत हा प्रश्न तयार झाला. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गळफांदी असलेला सगळ्यात जास्त गळफांदी असलेलं वाण आणि आपल्या दफ्तरीचं काय झालं. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला असं वाटत असेल की हा पेड प्रमोशन आहे, तर नाही मित्रांनो, अजिबात नाही. पेड प्रमोशन सोय कापूस बियाण्यामध्ये तरी मी अजिबात करत नाही. वैयक्तिक माझ्या याच्यामध्ये खूप सारे अनुभव असतात, कारण कापूस पीक हे माझ्यासाठी नवीन नाही. अगदी आमच्या आजोबांपासून कापूस पीक हे मुख्य पीक म्हणून केलं जातं. फक्त गेली 2010 नंतर आमच्याकडे फळबागाचं प्रमाण वाढलं आणि कापूस पीक थोडंसं कमी केलं. त्यामुळे आता बाग निघाल्यानंतर परत कापसावर पुन्हा फुलजोर सुरू झाला आणि परत त्या क्षेत्रात मागावं लागलं. तर आज मी तुम्हाला असं वाण सांगतोय ज्या वाणामध्ये गळफांद्या तुम्हाला जास्त लागणार आहेत आणि या वाणाची आपण गेल्या वर्षी जवळजवळ 2.5 एकरमध्ये आपण याची लागवड केली होती. तर तो वाण होता दफ्तरी सीडचा दफ्तरी रॉकी 3434. हा वाण बऱ्याच शेतकऱ्यांनी माझ्याकडून लावणीसाठी सुद्धा घेतला, काही शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाहून लागवड केला. आता ज्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाहून लागवड केला त्या शेतकऱ्यांनी फक्त त्याची बोंड पाहिली, त्याचं वय पाहिलं आणि बस झालं. आता काही शेतकऱ्यांना काय झालं, जवळजवळ 70% शेतकऱ्यांना हा वाण खूप छान वाटला, 14 ते 19 क्विंटलपर्यंत उत्पादन निघालं आणि ठराविक शेतकऱ्यांचा असा फीडबॅक आला की हा वाण फेल आहे, हा वाण पूर्णपणे फेल गेला आहे, आम्हाला कापूससुद्धा झाला नाही, म्हणजे 6-7 क्विंटल एवढाच कापूस झाला. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला प्रश्न, सगळ्यात जास्त गळफांदी असलेला वाण.
तर मित्रांनो, आजपर्यंतच्या कालावधीमध्ये किंवा इतिहासामध्ये किंवा आत्तापर्यंतच्या कापूस बियाण्यामध्ये सगळ्यात जास्त गळफांदी जर असेल तर ती आहे दफ्तरी रॉकी 3434 या वाणाला. कारण गेल्या वर्षी आपण या वाणाचं जे गळफांदी आहे तर या गळफांद्यांची छाटणी केली होती. तर अक्षरशः एका एका झाडाला 4 ते 5 गळफांद्या आपल्याला पाहायला मिळाल्या. त्या तोडल्यानंतरही एका अर्ध्या झाडाला एक एक फांदी राहिलीच होती. म्हणजे सगळ्यात जास्त गळफांदी असलेला वाण हा आहे. त्यानंतर दुसरं एक की आपल्याला असं वाटतं की जो सगळ्यात मोठं टपोरं बोंड आहे हे मोक्ष व्हरायटीचं असावं किंवा US ॲग्रीसीडच्या एखाद्या व्हरायटीचं असावं, पण नाही मित्रांनो, मला सगळ्यात जास्त आणि मोठं टपोरं बोंड जे वाटलं ते सुद्धा रॉकी 3434चं वाटलं. कारण याचं बोंड एवढं मोठं होतं की अक्षरशः 50% पाते गळाल्यानंतर सुद्धा पाणी कमी पडून सुद्धा मला जवळजवळ 2-2.5 एकरमध्ये म्हणजे अर्धी एकर कपाशी जी आहे ही तर पूर्णपणे गेलीच, परंतु 2 एकरमध्ये तरीसुद्धा 15 क्विंटल कापूस निघाला, तोही एका वेचणीमध्ये. आता पूर्ण इतिहास काय आहे हा जाणून घेण्या अगोदर आपण या वाणाचे वैशिष्ट्य जाणून घेऊ. तर मित्रांनो, हा वाण प्युअर बागायतीसाठी आहे. ज्या शेतकऱ्यांकडे पाणी नाही किंवा जिथं वातावरण सपशेल पूर्णपणे फेल आहे, म्हणजे पाऊस पडत नाही, पाऊस पडला तरी रिमझिम पडतो, दमट आणि उष्ण हवामान वातावरण तयार होतं, या शेतकऱ्यांनी दफ्तरी अजिबात लावू नये. कारण हीच चूक माझी झाली की वातावरण तिच्यासाठी पोषक नाही ठरलं म्हणून त्याची पातेगळ झाली. पातेगळ किती झाली तर जवळजवळ 50% पातेगळ झाली. म्हणजे जी काढणी माझी ऑक्टोबर ते नोव्हेंबर एंडिंगपर्यंत निघायला पाहिजे होती जी वेचणी, ती वेचणी माझी गेली जानेवारीमध्ये. म्हणजे जे पहिले बोंड लागतात त्या सगळ्याच बोंडामध्ये जवळजवळ 70% बोंड जी आहेत तर ही पाती अवस्थामध्ये गळून गेली. काही छोटे छोटे लिंबा टाईप बोंड झाली होती, म्हणजे लिंबाच्या कळीसारखी, तर ते सुद्धा गळून गेले. का गळून गेले तर पाऊस पडला नाही. पाऊस न पडल्यामुळं जमिनीने आग पकडली. आग पकडली म्हणजे काय तर काही जमिनीमध्ये एक वैशिष्ट्य असतं की त्या जमिनीला जर पाणी नाही मिळालं तर उष्णतेमध्ये त्या जमिनीमध्ये हीट तयार होते आणि ती जमीन माझ्या म्हणजे जी माझ्याकडे जी जमीन होती ती त्या प्रकारची जमीन होती आणि त्यामुळं काय झालं तर पूर्ण पाते गळायला जायला लागले. जवळजवळ जे बोंड आपले तयार होते किंवा जे पाते साधारण 70-80 पाते तयार होते त्यापैकी जवळजवळ 50 पाते हे गळून गेले. म्हणजे अक्षरशः 70-70% पाते गळून गेले. का तर वातावरण खराब झालं म्हणून. त्याच्यानंतर परत एक चांगला पाऊस झाला साधारणतः ऑगस्ट ते सप्टेंबरच्या दरम्यान आणि त्याच्यानंतर परत पुन्हा एकदा त्याला पालवी फुटली आणि मग तिथून पुढं आपला प्रवास सुरू झाला बोंडाचा. आता जी काही बोंड साधारणतः 30-40 बोंड तयार होती ती बोंड तयार झाली, परत पुन्हा वातावरण खराब झालं आणि नंतरची जी काही मिळून जी बोंड होती तर सर्वसाधारणतः 2 एकरमध्ये जवळजवळ 15 क्विंटल कापूस तिथे निघाला, म्हणजे 7.5 एकरीचा ॲव्हरेज पडला. आता तुम्ही म्हणाल की 2.5 एकर लावलं तर मग काय झालं, तर 2.5 एकरमध्ये शेजारी ऊस होता. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना काय केलं की बांधावरती 2,4-D मारलं, परंतु 2,4-Dमुळं काय झालं तर जवळजवळ वारं कपाशीच्या बाजूने असल्यामुळं जवळजवळ अर्धा ते पाऊण एकर कपाशी जी आहे ही पूर्णपणे फेल गेली. तिथं त्या कपाशीला आपल्याला एकही बोंड मिळालं नाही. म्हणजे आपली कपाशी लागवड किती झाली? फक्त 2 एकर. आता या 2 एकरमधून आपले 50% पातेगळ झाल्यानंतर सुद्धा आपल्याला 15 क्विंटल कापूस हातात मिळाला. मित्रांनो, जर यावेळेस म्हणजे मागच्या वर्षी जर आपल्याला वातावरण जर चांगलं मिळालं असतं, पाऊस जर चांगला झाला असता, तर या परिस्थितीमध्ये आपल्याला जवळजवळ 30 ते 35 क्विंटल कापूस 2 एकरमध्ये मिळाला असता आणि 3 एकरमध्ये अगदी माझा अंदाज होता 50 क्विंटलपर्यंत जाण्याचा, जिथं लमसम 45पर्यंत गेला असता. परंतु पाणी न मिळाल्यामुळं, जमिनीने आग पकडल्यामुळं आणि अर्धा एकरमध्ये तणनाशक फवारल्यामुळं, तीनही बाबींमुळं हा प्लॉट जवळजवळ बसला. फेल गेला असं म्हणू शकत नाही, कारण फक्त एकच वेचणी माझ्या हातामध्ये आली. जर 2 वेचणी मी याच्या केल्या असत्या तरीसुद्धा मला 25 क्विंटल कापूस याच्यामधून घेता आला असता. आता हा झाला माझा वैयक्तिक अनुभव. तुम्हाला फळफांद्यासुद्धा सांगितले, गळफांद्यासुद्धा सांगितल्यात. जवळजवळ सगळ्यात जास्त गळफांद्या या वाणाला आहेत. आता या वाणीचं वैशिष्ट्य असं आहे की सर्वसाधारण प्युअर बागायतीचं हा वाण आहे. 170 ते 180 दिवस लागतात. सदा हरित असणारा हा वाण आहे. म्हणजे तुम्ही मार्चपर्यंत जरी घेतला तरी मार्चमध्ये सुद्धा हा वाण हिरवाच तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळं हा वाण जो आहे हा दीर्घकालीन आहे. तुम्ही अगदी जूनला जर लावला तर पुढच्या जूनपर्यंत सुद्धा या व्हरायटीला घेऊ शकता, एवढी कॅपेबल ही व्हरायटी आहे. फक्त काय की ज्या ठिकाणी उष्ण दमट हवामान आहे त्या शेतकऱ्यांनी ही लावू नये. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे जो मी तुम्हाला इथं शेअर करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याकडं वातावरण खूप चांगलं आहे, पोषक आहे, पाऊस जास्त पडतो, चांगल्या प्रमाणात पाऊस राहतो, पाणी पण मुबलक आहे, ठिबक सिंचन आहे, तर तुम्ही दफ्तरीचा रॉकी 3434 हा वाण 100% करू शकता. आता असं नाही आहे की फक्त माझीच फेल, म्हणजे असं नाही की खूप शेतकऱ्यांची फेल गेली. मी ज्यांना माझ्या गावामध्ये ज्यांना बियाणं दिलं त्यांची खूप चांगली होती, कारण त्यांच्याकडे पाणी उपलब्ध झालं. माझ्याकडे पाणी उपलब्ध न झाल्यामुळे हा वाण माझा जवळजवळ बसला. बाकी या वाणांचे वैशिष्ट्य फार काही असं विशेष याच्यामध्ये नाही आहे, परंतु सगळ्यात जास्त गळफांद्या लागणारा हा वाण, दुसरा सगळ्यात जास्त टपोरे असणारे बोंड आणि सदाहरित असलेला वाण. बाकी सगळं काही सारखंच आहे. या वाणाला रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा कमी असतो, कारण या प्लॉटला आपली एक फवारणी कमी झालेली आहे. जानेवारीपर्यंत हा प्लॉट होता आणि जानेवारीपर्यंत आपल्या फक्त 3 फवारण्या या प्लॉटमध्ये झालेल्या होत्या. त्यामध्ये पहिली फवारणी आपण ताकंडीची केली होती, दुसरी फवारणी साधारण रासायनिकच होती आणि तिसरी फवारणीसुद्धा रासायनिकच होती. तर अशा 3 फवारण्या फक्त आपण या प्लॉटमध्ये घेतल्या होत्या. बाकी विशेष असं काही नाही आहे, पण बागायती क्षेत्र असेल किंवा पाण्याची कमतरता नसेल किंवा पाऊसमान जास्त असेल, पर्जन्यमान जास्त असेल तर हा वाण तुम्ही नक्की लावा, तुम्हाला 100% त्याच्यामध्ये फायदा होईल आणि सर्वाधिक उत्पादन देणारा हा वाण तुम्हाला ठरू शकतो. फक्त गेल्या वर्षी आपल्याला तो मिळाला नाही. यावर्षी आपलं क्षेत्र जे आहे हे आपण जवळजवळ कापूस लागवडीमध्ये फक्त 1 एकर आपलं क्षेत्र आहे, ज्याच्यामध्ये ठिबक सिंचन आणि बेड आणि मल्चिंग याचा आपण वापर तिथं ऑलरेडी केलेला आहे. त्यामुळं यावर्षीचा आपला जो पॅटर्न आहे हा वेगळा आहे. त्यामुळं आपण दफ्तरी न घेता USचा हा वाण घेतला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.